कितीही दुःख असलं ना की थोडंसं स्माईल द्यायची, आनंदी राहायचं. कुठे चाललं आहे एवढं नटून थटून? तर चाललो एका कार्यक्रमा. गुड इव्हनिंग सगळ्यांना. हाय, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आता व्लॉगची मी सुरुवात करते. सकाळपासून वेळच नव्हता. आणि चला आता आपण चाललो आहे. तुम्हाला असं वाटलं असेल की कुठे चाललं आहे एवढं नटून थटून, तर चाललो आहे एका कार्यक्रमामध्ये. तर चला समोर दाखवतेच कुठे जायचं आहे. तर हे बघा, मी अशी साडी विअर केली आहे.
तर मी अशी साडी विअर केली आहे, बघू शकता, एकदम सिम्पल सोबर. कारण की आणि माझा मेकअप पण खूप जास्त नसतो, कारण की मला मेकअप वगैरे करता येत नाही, सिम्पल सोबर असते. तर कशी वाटत आहे मला इथे कमेंटमध्ये सांगा.
छान वाटत आहे ना?
आणि याच्यानंतरचं शूट असं जास्त होणार नाही, कारण की गाडी मला चालवायची आणि दोन मुलं आहेत सोबत, त्यामुळे. तर चला मग. तर इथे बड्डे होता आणि आम्ही बड्डेला गेलो होतो. तर छान असा बड्डे वगैरे झाला. नंतर मग DJ होता, तर डान्स तर होणारच. तर मग थोडासा डान्स पण करून घेतला आणि खूप डान्स केला मी, खूप डान्स केला. तर ही छोटी मुलगी बघा इतकी सुंदर डान्स करत होती ना, खूपच छान. आणि पहा किती सुंदर स्माईल, तिचे हावभाव, खूप सुंदर डान्स केला तिने. तर मला डान्स करायला खूप आवडते आणि त्यामुळे मी करते. तर खूप मज्जा येते मला डान्स करायला. <laughs> आणि बिनधास्त डान्स, असं मला ॲक्शन विक्शन काही येत नाही, सांगितले तशी करायची. आणि बिनधास्त डान्स असा आवडतो. पण नक्कीच जर आवडत असेल ना ज्यांनाही, प्लीज लाजायचं काम नाही, नक्की आपलं आवड जे आहे पूर्ण करा, छंद पूर्ण करा. तर खूप मज्जा येते लाईफमध्ये खरंच. आणि आज मी अक्षरशः सांगते ना, एवढा भयंकर डान्स केलेला की मला तरी नाही वाटत की मी याच्या आधी एवढा डान्स केला असेल. मी कंटिन्यू डान्स करत होती आणि <laughs> अशा प्रकारे खूप मज्जा केली. नंतर मग जेवण केलं. नंतर मग जेवण केलं. आणि कसं आहे, खूप असं त्या गर्दीमध्ये एकदम जास्त काही शूट घेता नाही येत. आणि जेवण करत आहे मी गुलाबजामुन. आणि तुम्हाला खरंच सांगते, मला कार्यक्रमामधलं जेवण बिलकुल जात नाही, ते कितीही चांगलं असो. पण मी थोडेसे गुलाबजामुन खाल्लं, फक्त एक आणि एक दहीवडा आणि अर्धी पोळी बस. तर हे यांना वाटलं, आजीबाईला आणि यांना, की माझ्या मिस्टरांचाच व्हिडिओ कॉल वगैरे आहे असं त्यांना वाटलं, पण <laughs> त्यांना माहीतच नाही की मी व्हिडिओ बनवत आहे म्हणून. तर मग म्हणून ते दिसत नाही आहे, दिसत नाही आहे, तो दिसत नाही असं करत होते. मग आलो आहे आत्ता घरी.
आत्ता आम्ही आलेलो आहे कार्यक्रमातून आणि खूप डान्स केला खूप, आणि खूप मस्त मज्जा केली. तर खूप डान्स केला आणि खूप थकली मी आज. काय खाल्लं?
कुल्फी बादामवाली.
कुल्फी खाल्ली आहे ना? मजा आली तुला? तू तर डान्सच नाही केला भाऊ.
थोडंसंच केला. आणि छान मस्त असेच हॅप्पी राहा, आनंदी राहा आणि खूप मस्त मज्जा करा. काही ठेवलं नाही आहे, क्षणाचा भरोसा नाही आहे, त्यामुळे आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करा. कितीही दुःख असलं ना की थोडंसं स्माईल द्यायची आणि आनंदी राहायचं, तर खूप छान वाटते. एकदा नक्की असं ट्राय करून बघा, खूप छान वाटेल. चल, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते, संपवते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.